27 मार्च रोजीच्या 6:30 ते 28 मार्च रोजी 2 वाजेच्या दरम्यान shirdi पोलीस स्टेशन हद्दीत कोम्बिंग ऑपरेशन राबवण्यात आले. कोम्बिंग ऑपरेशन दरम्यान खालीलप्रमाणे कारवाई करण्यात आली आहे. आर्म ॲक्ट 325 प्रमाणे एक कारवाई करण्यात आली असून आरोपी महेश गोरख बोराडे, राहणार श्रीरामनगर shirdi, याच्याकडून 15,000 रुपये किमतीचा गावठी कट्टा, 1,000 रुपये किमतीचे 2 जिवंत काडतुसे तसेच 2 लाख रुपये, एक विना नंबरची रॉयल इनफिल्ड कंपनीची बुलेट क्लासिक मोटारसायकल असे जप्त करण्यात आले आहे.
काल दिनांक 27 मार्च 2025 रोजी संध्याकाळी 6 ते रात्रीचे 2 वाजेपर्यंत shirdi शहरामध्ये माननीय पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला आणि माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री वैभव कलुबर्मे सर यांच्या मार्गदर्शनाखाली कोम्बिंग ऑपरेशन राबवण्यात आले. या कोम्बिंग ऑपरेशनमध्ये shirdi पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री गलांडे साहेब यांनी त्यांच्या 4 पथके नेमलेली होती. प्रत्येक पथकामध्ये 5-5 कर्मचारी नेमण्यात आलेले होते. या पथकांनी जी कारवाई केलेली आहे या कॉम्बिंग ऑपरेशनमध्ये, याच्यामध्ये आपण एक आर्म ॲक्ट कलम 325 नुसार कारवाई करण्यात आलेली आहे, ज्याच्यामध्ये आपण एक गावठी कट्टा हस्तगत केलेला असून 2 जिवंत काडतुसे आपल्याला त्या आरोपीकडून मिळालेले आहेत. या आरोपीचे नाव महेश गोरख बोराडे, राहणार श्रीरामनगर असे असून त्याच्याकडून आपण एक बुलेट देखील जमा केलेला आहे, ज्याची किंमत 2 लाख रुपये असून आपण या अनुषंगाने अधिक तपास करत असून ही बुलेट चोरीची असल्याचे आपल्याला प्राथमिक माहितीत निष्पन्न झालेलं आहे. तसेच या दरम्यान आपण एक हद्दपार आरोपीवर महाराष्ट्र पोलीस अधिनियमच्या कलम 142 प्रमाणे कारवाई केलेली असून त्याला देखील ताब्यात घेतलेला आहे. आणि या दरम्यान आपण एक shirdi शहरामध्ये मागे ब्युटी पार्लरमध्ये चोरीचा प्रकार घडला होता. या ब्युटी पार्लरच्या चोरीमध्ये देखील आपण 3 आरोपी निष्पन्न करून तिन्ही आरोपींना यात अटक केलेला आहे आणि त्यांनी जो मुद्देमाल चोरलेला होता आपण तो हस्तगत केलेला आहे. यासोबतच आपण रात्रीचे shirdi शहरामध्ये 11 वाजता नागरिक जे व्यक्ती असतील, आरोपी असतील यांनी फिरू नये म्हणून आपण त्यांच्यावर कारवाई करत असतो. यामध्ये देखील महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम 122 नुसार आपण जवळपास 4 आरोपीवर कारवाई करण्यात आलेली आहे आणि त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे. यासोबतच आपण दारूबंदी कायदा आणि जुगार कायद्यानुसार देखील दारूबंदीच्या 3 आणि जुगार कायद्यानुसार 1 कारवाई करण्यात आलेली आहे. आणि यासोबतच जे shirdi शहरामध्ये ड्रिंक अँड ड्राईव्ह करून गाडी चालवतात, वाहने चालवतात, अशा देखील आपण 5 केसेस केलेल्या आहेत. यासोबतच shirdi ट्रॅफिक ब्रांचने देखील जे विना नंबर प्लेटची वाहने आहेत आणि जे अवैध प्रवासी वाहतूक करणाऱ्या गाड्या आहेत यांच्यावर देखील दंडात्मक कारवाई करून याच्यामध्ये आपण 5 मोटरसायकल आणि 2 रिक्षा ताब्यात घेतलेल्या आहेत.